नमस्कार सगळ्यांना, सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण चौतीस साईजच्या प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर हा ब्लाऊज जो आहे तो बिना अस्तरचा ब्लाऊज आहे आणि त्याचा आपण कटिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, खूप छान आणि सोप्या पद्धतीने इथं मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर चौतीस साईजचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर हा जो ब्लाऊज पीस आहे तो ऐंशी सेंटीमीटरचा आहे. तर तो इथे मी असा फोल्ड करून घेणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग कटिंग करणार आहोत. तर फोल्ड करताना पण आपल्याला म्हणजे आता सा पा पाठीमागच्या भागाचा चौथा किती येतोय, साडेआठ, साडेआठ प्लस दोन इंच म्हणजे साडेदहा, साडेदहाची घडी आपली आली पाहिजे. याच्यामुळे आपण डायरेक्ट पिसावरती कटिंग करताना म्हणजे कापड आपल्याला कमीत कमी असं वापरावं लागतं, कारण कमी पडू नये कापड म्हणून. तर इथं बघा शोल्डर जे आहे ते मी इथं साडेपाच घेतलेलं आहे. साडे आठ आपला छाती मापाचा चौथा आहे, तर शोल्डर साडेपाच घेतलेला आहे. पूर्ण उंची प्लस एक इंच इथं मी मार्किंग करणार आहे. पण त्या अगोदर इथं अगोदर कापड जे आहे ते एक लाईन ड्रॉ करून सरळ करून घेऊया. तर बघा कापड जे आहे ते सरळ करून घेतलं एक लाईन ड्रॉ करून. तर पूर्ण उंची आपण इथं चौदा म्हणजे तयार ब्लाऊजची उंची तेरा आहे प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल चौदा इंचावरती मार्किंग केलं. तर या साईडला सुद्धा चौदा इंचावरती एक मार्किंग करून घेतलं आणि हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे. बघा इथं हे दोन पॉईंट एकमेकांना आपण इथं जोडून घेतले. त्याच्यानंतर आता काय करायचं तर इथं बघा साडेपाच इंचावरती इथं पण मी मार्किंग केलं, कारण वरचं मार्किंग खालचं मार्किंग समोरासमोरच असावं. तर मुंडा जो आहे तो सहा घ्यायचा आहे. चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी मुंडा जो आहे तो सहा घेतला. इथं पण एक सहा इंचावरती एक मार्किंग केलं, म्हणजे रेषा आपली तिरकी जाऊ नये यासाठी. तर इथं बघा साडे दहा इंचाचीच आपण कापड फोल्ड करून घेतलेलं होतं, म्हणजे साडेआठ प्लस दोन इंच टोटल झालं साडे दहा इंच. तर इथं हे मार्किंग केलं. तर कमरेचा चौथा आहे आपला सात आणि एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल किती झालं दहा. तर दहा इंचावरती आपण मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घेतलेले आहेत. तर इथं बघा कॉर्नरपासून दीड इंचावरती एक मार्किंग केलं आणि पाठीमागच्या मुंड्याचा जो आकार आहे तो इथं काढून घ्यायचा आहे. पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपण दीड इंचावरती कॉर्नरपासून काढतो. गळा रुंदी इथं सव्वा दोन घेणार आहे मी. बघा इथं याच्यामुळे काय होतं, गळा जो आहे तो उतरत नाही शोल्डरवरून. आणि पाठीमागचा गळा तयार मला साडेआठ ठेवायचा आहे, म्हणून अर्धा इंच ॲड करून नऊ इंचावरती मार्किंग केलं. अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलं. खालच्या साईडला गळा रुंदी अडीच घेतलेली आहे. का तर मग गळा जो आहे तो छान असा पसरून आकार पण छान येतो, जास्त जुळका गळा होत नाही. तर हा बॉक्स तयार करून घेतला आणि साधारणतः कॉर्नरपासून अर्ध्या इंचा प पासून मी गोलाकार द्यायला सुरुवात केली. जर तुम्हाला गळा जास्त पसरून पाहिजे असेल तर बाहेरून तुम्ही लाईन थोडीशी अशी तिरकी काढू शकता. तर या पद्धतीने पाठीमागच्या सर्व भागाचं सर्व मार्किंग झालेलं आहे आणि आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं. अगदी परफेक्ट ब्लाऊज बसतो. नक्की तुम्ही या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करा. तर स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ मी उद्या लगेच अपलोड करणार आहे, तर तो नक्की बघा. याच ब्लाऊजच्या स्टिचिंगचा व्हिडिओ उद्या अपलोड करणार आहे. खूप छान आपला ब्लाऊज जो आहे तो शिवून तयार झालेला आहे, एकदम परफेक्ट बसलेला आहे. तर इथं आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. गळ्याची उंची कमी जादा तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता फ्रंट पार्टसाठी काय करायचं आहे, ही जी घडी आहे ना थोडीशी वाढवून घ्यायची, म्हणजे थोडीशी जास्त फोल्ड करून घ्यायची आहे इथं बघा. आणि काय करायचं, सर्वात पहिल्यांदा आपल्याला फ्रंट पार्टसाठी बघा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा लागत असतं. तर इथे सुद्धा एक बघा चौदा इंचावरती इथं सुद्धा मार्किंग करायचं आहे, कारण आपण मागच्या साईडला चौदा इंचावरती मार्किंग केलेलं, पूर्ण उंचीची मार्किंग चौदा इंचावरती केलं तर म्हणून इथं सुद्धा करायचं आहे. आणि अर्धा इंच इथं एक्स्ट्रा घ्यायचा आहे फ्रंट पार्टसाठी, तर ते का तर हुक लुकसाठी ते अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथं बघा अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन एक लाईन ड्रॉ करून घेऊया. उंची आपण तेवढीच घेतलेली आहे बघा, फ्रंट पार्ट सॉरी बॅक पार्टसाठी जी आपण उंची घेतलेली तीच आपण इथं फ्रंट पार्टसाठी घेतलेली आहे. तर इथं अर्ध्या इंचावरती लाईन ड्रॉ करायची आणि सर्व जी मापे आपण इथून पुढे जी टाकणार आहोत ती अर्धा इंच जी लाईन ड्रॉ केलेली आहे ती सोडूनच आपण सर्व मापे टाकणार आहोत, म्हणजे हे अर्धा इंच सोडूनच सर्व मापे आपण टाकणार आहोत. तर ते आपण हुक लुकसाठी फ्रंट पार्टला एक्स्ट्रा घेत असतो. आता जो पाठीमागचा भाग जो आपण कटिंग करून घेतलेला तो बरोबर बघा अर्ध्या इंचाचा अर्धा इंच अंतर सोडूनच आपण इथं हा पार्ट ठेवलेला आहे. तर इथे या पद्धतीने हा पार्ट ठेवून घ्यायचा आणि याचा आहे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. गळा रुंदीचं सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण गळा रुंदी ही सेमच असते पाठीमागच्या आणि पुढच्या साईडला. तर अगोदर आहे असं व्यवस्थित ठेवायचं आणि नंतर त्याचं आहे असं मार्किंग जे आहे ते करून घ्यायचं आहे. तर गळा रुंदीसुद्धा इथं मी मार्किंग केलेलं आहे आणि कुठे काहीही बदल करायचा नाही, अगोदर आहे असं हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग तुम्हाला काय चेंजेस करायचे पुढच्या भागासाठी, आणखी एक चेंजेस करायचा आहे पाठीमागच्या भागापेक्षा, तर तो पण तुम्हाला सांगते. तर या पद्धतीने अगोदर मार्किंग केलं, त्याच्यानंतर इथं एक बघा कॉर्नरपासून इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे पुढच्या मुंड्याचा आकार द्यायला आपल्याला सोपं जातं यासाठी.
तर बघा इथं आपण जे मार्किंग केलं आहे तिथून खाली अर्ध्या इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि इथे पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. पुढच्या मुंड्याचा आकार आपण पुढच्या मुंड्याचा बघा कॉर्नरपासून एक इंचावरती आपण आकार देतो आणि पाठीमागच्या भागाचा कॉर्नरपासून दीड इंचावरती. तर बघा फ्रंट पार्टसाठी इथं सुद्धा मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण उंचीत अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. प्रिन्स कटच्या ब्लाऊजसाठी पुढच्या भागाला पूर्ण उंचीमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. तर इथं बघा हे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन लाईन ड्रॉ केलेली आहे. तर ही सुद्धा लाईन मी एकदम अशी छान ओढून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथं बघा पुढचा जो गळा आहे तो तयार मला साडेपाच ठेवायचा आहे म्हणून सहा इंचावरती मार्किंग केलं आणि खालच्या साईडला अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि इथं हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि कॉर्नरपासून असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. साधारणतः अर्ध्या इंचावरती बघा इथं अर्ध्या इंचापासून असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर आता बघा इथून खाली दहा किंवा साडेदहा इंचावरती टक्स पॉईंटचं एक मार्क करून घ्यायचं आहे. आणि इथून बघा अर्धा इंच सोडून इथून साडेतीन इंचावरती एक मार्किंग इथं मी करून घेतलेलं आहे बघा इथं. आणि तेच मार्किंग खाली असं इथंपर्यंत जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इकडे बघा दीड इंचावरती एक मी इथं मार्किंग करणार आहे आणि त्या दीड इंचापासून वरती दोन इंचापर्यंत एक लाईन ड्रॉ करून घेणार आहे या पद्धतीनं. तर इथं दीड इंच आपण एक्स्ट्रा च कटिंग करणार आहोत म्हणून इकडे दीड इंच वाढवलेलं आहे आणि इथं तिरकी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर तिथलं दीड इंच आपलं कटिंग होऊन जाणार आहे म्हणून आपण इकडं दीड इंच वाढवलेलं आहे, लक्षात असू दे इथं प्रिन्स कटसाठी. तर आता आपण आकार देऊन घेऊया प्रिन्स कटोरीचा. तर बघा प्रिन्स कटोरीचा आता आपण आकार द्यायचा आहे. पहिल्यांदा हा पॉईंट जोडून घेऊया बघा इथं, आणि त्याच्यानंतर इथून हा प्रिन्स कटचा आकार देऊन घेऊया या पद्धतीने. तर आता काय करायचं बघा इथून इथंपर्यंत असं तिरकी लाईन ड्रॉ करायची, म्हणजे आपण जे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं ते वरती बघा मी इथं कमी केलेलं आहे. इकडं पण अर्धा इंच जे एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते असं तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि आता आपलं सर्व मार्किंग झालेलं आहे. आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर कटिंग कसं करते ते बघा, नीट बघा, नाही लक्षात आलं तर परत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथं बघा आपला पुढचा मुंडा जो आहे तो कटिंग करायचा आहे. बघा इथं खोल मुंडा जो असतो तो पुढचा मुंडा असतो, तर पुढचा मुंडा कटिंग करायचा आहे या पद्धतीनं. खोल मुंडा आपण इथं म्हणजे पुढचा मुंडा आपण इथं कटिंग केलेला आहे या पद्धतीनं.
आणि बघा अशी तिरकी लाईन जी आपण ड्रॉ केली ती कट करत आहोत आपण. इकडं पण तिरक्या लाईनपर्यंत कटिंग करत जायचं आहे. त्याच्यानंतर इथून हे कटिंग करायला चालू करायचं आहे. तर इथं आपलं हे कटिंग केलं. त्याच्यानंतर इथे अगोदर हे गळ्याचा आकार कटिंग करून घेऊया आणि त्याच्यानंतर काय करायचं, मध्ये कट देऊन दोन्ही पार्ट सेपरेट करून घेऊया. आणि इथून बघा आपण जे दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं ते सुद्धा इथं आता कटिंग करून जाणार आहे. म्हणजे पुढे आपण दीड इंच वाढवलेलं होतं बघा, हे कट होतं म्हणून पुढे दीड इंच वाढवावं लागतं. तर आता बाही कटिंग राहिलेलं आहे. बाहीसाठी काय करायचं, कापड जे आहे ते फोल्ड करून घ्यायचं या पद्धतीने, म्हणजे दोन्ही बाही आपल्या एकाच वेळी कटिंग होतात. फोल्ड केलं तर म्हणजे आपली बाहीची उंची बसते का, फोल्ड केल्यानंतर ते एकदा चेक करायचं. तर इथं माझी बसते आहे. तर आणखी एकदा मी आता फोल्ड करणार आहे, म्हणजे दोन्ही बाही आपल्या एकाच वेळी कटिंग होतील या पद्धतीने. तर इथे सुद्धा बाहीची जी रुंदी आहे ती आपली बसते का ते एकदा चेक करायचं, कमी पडू नये, जास्त असेल तर चालतं. तर बाहीची तयार उंची चार घ्यायची आहे, प्लस मी एक इंच घेतलेला आहे, डाऊन दोन घेतलेला आहे, रुंदी साडेआठ घेणार आहे. तर खालच्या साईडला मी बाहीला पायपिंग करणार आहे म्हणून प्लस एक इंच घेतलं. तुम्ही नसेल पायपिंग करत असाल तर, पायपिंग करणार नसाल तर दीड इंच घ्या बाही उंचीमध्ये. तर इथं बघा ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. इथे आहे अशी खाली लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्या पॉईंटचं आणि ह्या पॉईंटचं तीन समान भाग करायचे. पहिल्या भागाला वरती अर्ध्या इंचापर्यंत लाईन ड्रॉ करायची, दुसऱ्या भागाला खाली पाव इंचापर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं बाहीचा आकार असं देऊन घ्यायचे आहे. आपण अर्ध्या इंचाची जी लाईन ड्रॉ केली ती त्याच्या मध्यातून खालची लाईन आपण नेलेली आहे. आणि इथं बघा साधारणतः एक इंच आत जाऊन अशी तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि इथं आपलं हे बाहीचं मार्किंग झालं तर हे कटिंग करून घेऊया. बघा तुम्हाला बाही उंची खाली तुम्ही म्हणजे पायपिंग करणार नसाल तर पूर्ण बाही प्लस दीड इंच करायचं, म्हणजे तुमची जर बाही चार असेल तर प्लस दीड इंच साडेपाच इंचावरती मार्किंग करायचं असतं. तर मध्यावरती इथं कट देऊन घेऊया. मला पायपिंग करायचं आहे म्हणून मी फक्त एक इंचच ॲड केलेलं आहे. आणि ओपन केल्यानंतर पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे. बघा ओपन केल्यानंतर पुढच्या भागाचं इथं मी कटिंग केलेलं आहे. या पद्धतीने दोन बाही आता मध्ये कट देऊन सेपरेट करून घेऊया. बघा या पद्धतीने मध्ये कट दिला आणि सेपरेट दोन्ही बाही करून घ्यायच्या आहेत.
या पद्धतीने आपलं चार भागामध्ये प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग तयार होतो. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने ट्राय करा. स्टिचिंगचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे, तो नक्की बघा. आणि ब्लाऊज किती छान आपला शिवून तयार झाला आहे तेही तुम्हाला मग कळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.